मला माझ्या तोंडात सांगायची मला सांगायला ओ बाबू मी सोबत तुमच्यातला शिव बघते मी शिव बघते तुमच्या सारखे ज्या शिवाजी महाराजांनी ज्या शिवाजी महाराजांसाठी या केलं जय शिवाजी महाराज वंदित जय विशालगढ़ानी जय विशालगढ़ानी जय शिवाजी महाराज तुमचा रक्षक केल जय विशालगढ़ानी की सोराज्यचा रक्षक केल जय या विशालगढ़ व छत्रपती शिवाजी महाराज बाळ रामराज संभाजी महाराज ताराबाई रणसेट त्यांचं वास्तव्याच होत आपली राजधानी रायगड राजगड जिंजी आणि आणि आपली विशालगड आपली राजधानी आणि इथं एवढं अतिक्रमण झालं आम्हाला लाल वाटत सांगायला हे आमचं विशाल विशाल आहे गड विशाल पण आज तुमच्या तक्तीमुळं नाही राणीमुळ तु ताकतीमुळं हो तुमच्या ताकदीमुळे आज सरकारने निर्णय घेतला आणि सरकारला निर्णय तुम्ही घ्यायला लावला आता निर्णय हाय परत एकदा सांगतो उद्यापासून विशाळ सगळं अतिक्रमण हे मुक्त होणार अतिशय काढणार आणि जर त्यांनी काढलं नाही तर संभाजीराजे सर्व शिवभक्तांची गाठ आहे